पर्यावरणाचं बिघडलेलं संतुलन आणि त्यातून निर्माण झालेल्या समस्या आता आपण अनुभवत आहोत. अशावेळी वृक्षारोपण आणि झाडांचं जतन संवर्धन हा एकमेव शाश्वत उपाय आहे. याच भावनेतून भाजपच्या वतीनं एक पेड माँ के नाम हे अभियान संपूर्ण देशभर राबवलं जाणार आहे. भाजपच्या प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यानं किमान एक तरी झाड आपल्या आईच्या नावानं लावावं आणि ते जगवावं अशी ही संकल्पना आहे. भाजपचे खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते वृक्षारोपण करून Kolhapur मध्ये एक पेड माँ के नाम या मोहिमेची सुरुवात करण्यात आली.
पर्यावरणाचं बिघडलेलं संतुलन दुरुस्त करण्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांना शाश्वत निरोगी आयुष्य देण्यासाठी देशातील प्रत्येक नागरिकानं वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. प्रत्येकानं वृक्षारोपण करून आणि रोपट्याचं जतन संवर्धन करून पृथ्वीवरील हिरवळीचं क्षेत्र वाढवण्याची गरज आहे. या हेतूनं एक पेड माँ के नाम हे अभियान भाजपनं सुरू केलंय. या मोहिमेचा नुकताच Kolhapur आत शुभारंभ झाला. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते त्यांच्या निवासस्थानाजवळ आणि भाजपच्या Kolhapur मुख्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. कोणीही नागरिक भाजपच्या या मोहिमेत सहभागी होऊ शकतात. प्रत्येकानं किमान एक झाड लावून ते जगवलं तर नक्कीच पर्यावरण संतुलनाच्या दृष्टीनं सकारात्मक पाऊल टाकलं जाईल. त्यामुळं या मोहिमेत Kolhapurकरांनी स्वयंस्फूर्तीनं सहभागी व्हावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी यावेळी केलं. यावेळी माजी मंत्री भरमू पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल देसाई, संग्राम कुपेकर, रुपाराणी निकम, राहुल चिकोडे, नाथाजी पाटील, डॉक्टर सदानंद राजवर्धन उपस्थित होते.